इतरांना प्रकाशमय बनवतो, तसं मान जीवनात माणसानेही स्वतः कष्ट घेऊन इतरांना सुख देण्याचं कार्य करावं. आताच आपल्या नूल स्वामींच्याकडून आपलं दीप प्रज्वलन होत आहे, त्याला साथ आपले निंबाळकर सरकार देत आहेत. या दीप प्रज्वलनच्या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थांनी त्या दीप प्रज्वलनात सहभागी व्हावं. ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय.
या पंचाचाराच्या ध्वजाने आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या उद्घाटनाला साथ द्यायचे. की श्री पंचाचार महाराज की जय, श्री हलसिद्धनाथ महाराज की जय, श्री बसवेश्वर महाराज की जय. आता त्यानंतर आपल्या गावचे श्रीमंत अजित सर्वांनी टाळ्या वाजवून सत्कार साथ द्यायचे. पुनरावर्तित करा असं मी सगळ्यांना विनंती करून सर्वांनी शांतता राखायची. आणि एक विशेष सूचना, सर्वांनी जो नारळ आणलेला आहे तो जाताना मठात देऊन जायचा आहे.